तुम्हाला तर कळलंच असेल ह्याच्यावरनं की काय मी बनवते ते. ठसका आला म्हटलं की म्हणायचं ठेचा बनवलेला आहे. ठेचा आवडत नाही असं कोण आहे का? कोल्हापुरी असाल किंवा सोलापुरी असाल तरी पण ठेचा नाही आवडत असं कधीच होत नाही. ठेचा म्हटलं की सगळेजण आवडीने खातात. दही, ठेचा, भाकरी खूप जणांना आवडतो, खूप जणांचा आवडता पदार्थ आहे ठेचा हा.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. चला आपण एक नवीन रेसिपी बघूया.
तवा घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकले आणि ह्या मिरच्या टाकून घेतल्या एक 10-12. छानपैकी मस्त छान परतून घ्यायच्या मिरच्या. मिरच्या छान परतत आहेत तोपर्यंत आपण इकडं लसूण सोलून घेऊया. मस्तपैकी लसूण सोलून घेऊ. एक 4-5 पाकळ्या सोलून घ्यायच्यात आपल्याला आणि ते पण ह्याच्यामध्ये टाकून देऊ, म्हणजे छानपैकी लसूण पण परतून निघेल आणि मिरच्या पण छानपैकी भाजून निघतील. तर आपण ह्या मस्तपैकी परतून घेऊया. मिरच्या वगैरे सगळं परतून झालेलं आहे आपलं आता. तर कोणाला मिरच्याचा ठेचा आवडत असेल तर त्यांनी चॅनेलला पटकनी सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओलासुद्धा लाईक करा आणि आपले बाकीचे व्हिडिओसुद्धा बघत जावा. तर मग आपण आता पुढं काय केलं आहे ते बघून घ्यायचं आहे. हे बघा, मी मस्तपैकी मिरच्या वगैरे छान परतून घेतलेल्या आहेत. तर आपण पुढची प्रोसेस अशी आहे की आपण ह्याच्यामध्ये थोडासा पाण्याचा शितोडा देणार आहोत, कारण की जर पाण्याचा शितोडा दिला आणि थोडंसं झाकून ठेवलं तर मिरच्या एकदम मऊ होतात आणि ते आपल्याला असं ठेचायला सोपं जातं. कसं तर ते हे आता बघा, थोडासा असा शितोडा द्यायचा आणि पटकन झाकून ठेवायचे. तर आपल्याला झालेलं आहे. आता आपण हे गार झालं की थोडंसं यात मीठ, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर वगैरे करून हे असे दाखवले त्याप्रमाणे करून घ्यायचं आणि आपला ठेचा रेडी आहे. दही सोबत आणि भाकरी खूप मस्त.